नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय जोडी म्हणून rinku rajguru आणि आकाश ठोसरला ओळखलं जातं. यांचा सैराट हा चित्रपट सुपरहिट ठरला होता. या चित्रपटाला संपूर्ण महाराष्ट्राने अक्षरशः डोक्यावर घेतला होता. यामध्ये रिंकूने आर्ची तर आकाशने परशा ही भूमिका साकारली होती. सैराट चित्रपटापासून यांची जोडी घराघरात लोकप्रिय झाली. मात्र आता या दोघांनी सोशल मीडियावर काही फोटो शेअर करत चाहत्यांना विचारात टाकलंय. मित्रांनो, चित्रपट प्रदर्शित होऊन बरीच वर्षे उलटून गेली तरीही आजही रिंकू आकाशला एकत्र पाहून प्रेक्षकांना चित्रपटाची आठवण येते. यामध्ये आर्ची आणि परशाची अनोखी व हृदयस्पर्शी प्रेम कहाणी पाहायला मिळाली होती. त्यामुळे सोशल मीडियावर या जोडीला एकत्र पाहिल्यावर दोघांचे चाहते फोटो व व्हिडिओंवर कमेंटचा पाऊस करतात. सध्या रिंकू आणि आकाशने शेअर केलेले काही फोटो सोशल मीडियावर चर्चेत आले आहेत. रिंकू आणि आकाशने नुकतीच एकत्र आयरा खान आणि नुपूरच्या रिसेप्शन पार्टीला हजेरी लावली होती. दोघांच्या लुकने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. या सोहळ्याचे काही फोटो दोघांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. मात्र आता रिंकू आणि आकाशने शेअर केलेल्या फोटोंवर नेटकऱ्यांनी आता लवकरच लग्न करा, तारीख काय ठरली अशा कित्येक कमेंट चाहते करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रिंकू आणि आकाशची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.